नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, हे आहे घरगुती गावरान तूप. तर हे आपल्याला भांडे न भरवता किंवा पसारा न करता, मिक्सर न भरवता आपल्याला कसं करायचं आहे हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. थोडासा वेळ लागतो पण आपला बराच असा कुटाणा वाचतो आणि असं छान असं पिवळं धमक तूप आपलं थोड्याशा साईपासून निघतंय. तर मैत्रिणींनो, ही साई 10 दिवसाची आहे. तर 2 लिटर दुधापासून आपण ही साई साचवून ठेवलेली आहे. तर आपण दर 10 दिवसाला तूप करत असतो. तर हे गावरान तूप आपल्याला कसं करायचं आहे साईपासून हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर हा डब्बा आत्ताच फ्रीजमधून काढलेला आहे आणि हे एकदम साई थंडगार आहे. तर आपल्याला ही साई आता एक मोठ्या भांड्यामध्ये ओतून घ्यायची आहे. तर आपल्याला थोडंसं मोठं पातेलं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही साई ओतून घ्यायची. तर थोडंसं जरा मोठं पाहिजे साई त्याच्यामध्ये बसून आणि अर्ध उरलं पाहिजे वर. तर फेटताना ही साई वर येते आणि आपल्याकडं आहे हे विस्क ग्राइंडर. तर आता आपल्याला याने हे फेटायचं आहे. तर चला करूया फेटायला सुरुवात. आणि आपल्याला मिक्सर किंवा काही वापरायचं नाही, फक्त आता या पातेल्यामध्ये फेटायचं आहे. तर ही थंड झालेली साई आहे, एकदम थंड झालेली आहे. तर जेव्हा आपण हिला फेटायला लागतो ना, तर तेव्हा ही साई पातळ होते आणि मग नंतर पुन्हा हळूहळू घट्ट अशी होत चालते. तर हिला जवळजवळ आता हे तूप करण्यासाठी किंवा याची लोणी काढण्यासाठी आपल्याला 10-20 मिनटं लागणार आहेत. तर पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत याच्यामध्ये. आपल्याला जर कुटाणा वाचवायचा असेल तर पेशन्स तर लागतातच. तर आता आपण हे ना फेटून घेऊ. तर आपल्याला भरभर असं फेटून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडंसं थंड पाणी मधून मधून वापरायचं आहे आपल्याला. तर या स्टेपला आपली साई आहे ना एकदम पातळ अशी झालेली आहे, घट्ट दुधासारखी. तर ही आपल्याला एकदम फेटत राहायचं आहे भरभर असं. अगोदर थोडंसं पातळ होतं हे मिश्रण आणि नंतर घट्ट घट्ट व्हायला सुरुवात होते. तर आता हे मिश्रण थोडंसं घट्ट झालंय. आपण जेव्हा रवीने किंवा मिक्सरमध्ये जेव्हा आपण तूप काढतो ना, तर भरपूर असे भांडे खराब होत असतात आणि बराच वेळ आपल्याला तूप काढायला जात असतं, लोणी काढायला. पण आता ही एकदम सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवत आहे आज. तर मैत्रिणींनो, यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकलेलं आहे आणि पहा आता एकदम असं घट्ट व्हायला लागलं हे मिश्रण. तर आपण फक्त 10 मिनिटापासून ही प्रोसेस करत आहोत.
तर जुन्या काळामध्ये हे विरजण ढवळण्यासाठी किंवा तूप काढण्यासाठी लाकडाची रवी होती, तर त्या लाकडाच्या रवीनं तूप काढलं जायचं. पण आता सर्व काही नवीन आलंय. हा जो फेस दिसत आहे ना, याच्यामध्ये आता लोणी तयार झाले. तर हळूहळू आता हे लोणी आपलं वर यायला लागले. तर आता तुम्ही पाहू शकता हे मिश्रण कसं क्रीमसारखं झालेलं आहे. तर आपण केकमध्ये जी क्रीम वापरतो ना, व्हिप क्रीम, तसं हे मिश्रण झालेलं आहे. तर आता याच्यावर हळूहळू आपल्याला लोणी दिसणार आहे आता. तर पहा याच्यावर कसं रवा रवा लोणी आलेला आहे. एकदम हलकी असं क्रीम झाली आणि रवा रवा लोणीवर निघालेलं आहे. तर याला थोडंसं फेटायची आता गरज आहे आणि आपलं पिवळं धमक असं लोणी तयार होणार आहे. तर आपल्याला एवढं सगळं लोणी काढण्यासाठी जवळजवळ 20 मिनटं लागलेले आहेत आणि आता या स्टेपला आलेलं आहे हे लोणी. तर आता या स्टेपला आपल्याला यामध्ये टाकायचं आहे थंड पाणी.
तर थंड पाणी टाकल्यामुळं काय होतं, लोणी जास्त कडक होतं आणि हातामध्ये आपल्याला इझिली असा गोळा करता येतो. तर हा अशा पद्धतीने मी हे सर्व लोण्याचे गोळे आता करून घेणार आहे आणि त्यामधलं जे पाणी आहे ते आपल्याला दाबून दाबून काढायचं आहे. आणि लोणी पण एकदम स्वच्छ होतं, त्यामध्ये ताक राहत नाही किंवा काही आंबट पाणी राहत नाही. आणि अशा पद्धतीने हे लोणी आपलं छान असं 20 मिनिटात झालेलं आहे तयार. तर मैत्रिणींनो, एकदम सोपी पद्धत आहे ही, तर जरूर करून पहा आपल्या किचनमध्ये. तर एक छोटासा डब्बा भरसाईमध्ये आपलं एवढं लोणी निघालेलं आहे आणि तेही 20 मिनिटात, काहीही भांडे न भरवता किंवा किचन वट्यावर काहीही ताक न पडता. आणि आता आपण हे ठेवलेलं आहे शेगडीवर. तर आता शेगडीवर आपल्याला छान असं तूप कडून घ्यायचं आहे आणि तूप कडवताना आपल्याला वेळच्या वेळेला हलवत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने हे आपलं आता पांढरी बेरी दिसते ना यामध्ये, तर हे आपलं कच्चं तूप तयार झालेलं आहे. आणि बराच वेळ आपण हे तूप कडत ठेवल्यानंतर अशा पद्धतीने हे तूप आपलं तयार झालं. तर यामध्ये मी नागिनीचं पान टाकलेलं आहे. तर नागिनीच्या पानानं आहे ना तुपाचा खूप छान असा वास येतो आणि जास्त दिवस टिकतंही. तर बेरी यामधली काळी झालेली आहे, पण तूप एकदम पिवळं धमक झालेलं आहे. तर हे तूप आपल्याला जास्त दिवस वापरता येतं आणि जे कच्चं तूप असतं तर ते जास्त दिवस आपल्याला वापरात येत नाही, खराब होतं. तर हे तूप आपल्याला स्टोअर करून ठेवल्यावर 2-3 महिने वापरता येतं. तर चला आपण आता हे बरणीमध्ये स्टोअर करून ठेवूया. तर आपल्याला देवाला दिवा लावायला किंवा आता आंब्याचं सीझन आहे तर आमरसामध्ये खायला, तर नक्की करून पहा, एकदम सोपी अशी पद्धत आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या किचनमध्ये आपण नवीन नवीन पद्धतीने तूप करून नवीन नवीन पद्धतीने किचनमध्ये प्रकार करून आम्ही तुम्हाला दाखवत असतो. तर आज हे साजूक तूप एकदम नवीन पद्धतीने मी बनवलेलं आहे आणि थोड्याच वेळामध्ये बनवलेलं आहे. तर इतकं सुंदर हे साजूक तूप तयार झालेलं आहे. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये पटापटा सांगा आणि तुम्ही पण जरूर ही पद्धत वापरा. तर अजिबात त्रास होत नाही, किचन वाटा खराब होत नाही की मिक्सरचं भांडं मिक्सर खराब होत नाही. तर एकदम छान अशा पद्धतीने हे तूप आपलं तयार झालंय.
तर अशा पद्धतीने आपलं हे गावरान तूप झालेलं आहे तयार. आणि आता आमरसाचं सीझन आहे, तर आमरसाबरोबर खाण्यासाठी आपल्याला गावरान तूप लागतं. तर आणि उपवास असल्यावर उपवासाचे पदार्थ करायलाही आपल्याला घरगुती गावरान तूप लागत असतं. आणि कधी कधी मी देवाला दिवा पण लावत असते गावरान तुपाचा. आणि छान असं हे गावरान तूप आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्ही पाहिली ना किती सोपी पद्धत होती आपली गावरान तूप करण्याची. जराही राडा झाला नाही किंवा काही झालं नाही आणि एवढं असं आपलं गावरान तूप तयार झालं. तर हे तूप आपण आहे ना स्टोअर करून 1, 2, 3 महिने आपल्या फ्रीजमध्ये किंवा बाहेर पण ठेवू शकतो, तरीही खराब होणार नाही. तर चला, व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.